मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला बरेचदा प्रश्न पडतो गरीब आणि श्रीमंत यामधला गरीब कोण आहे आणि श्रीमंत कोण आहे, तर याचा विचार आपण करत असतो आणि समोर जेव्हाही आपण दृष्टी टाकतो तर नक्कीच आपण याबाबत तुलनासुद्धा करत असतो. ज्यांच्याकडे खूप सारी संसाधने आहे, ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, तर अशा लोकांना आपण श्रीमंत मानतो. आणि ज्यांच्याकडे या सुविधा नाही, संसाधने नाही, घर व्यवस्थित नाही, राहायला बरोबर नाही आणि बऱ्याच अशा वस्तू आहे की ज्या नाही, तर अशा व्यक्तींना आपण गरीब मानतो. पण यामधला भेद जेव्हा आपण पाहतो, गरीब कोण असतं आणि श्रीमंत कोण असतं, किंवा गरीब कोण होऊ शकतं आणि श्रीमंत कोण होऊ शकतं, तर यामधली तुलना जेव्हा आपण करतो तर असं लक्षात येतं की आपले काम जे आहे तर ते आपल्याला श्रीमंत बनवत असते. आपण जेव्हाही चांगल्या पद्धतीने काम करतो तर ते आपल्याला श्रीमंत बनवत असते. आपण जर जागेवरच बसून राहिलो तर नक्कीच आपल्याला ते आपले काम श्रीमंत बनवणार नाही. म्हणून आपले काम आपल्याला जर थकवत असेल तर नक्कीच आपण गरीब आहोत असं लक्षात घ्यावं. मित्रांनो, जेव्हा श्रीमंत व्यक्तीकडे आपण पाहतो तर श्रीमंत कोणाला मानावं किंवा श्रीमंत कोण व्यक्ती बनवू शकतात, तर जे आपल्या कामामध्ये आपली ऊर्जा लावत असतात, आपल्या कामामध्ये आपला वेळ देत असतात, असेच व्यक्ती श्रीमंत होऊ शकतात. ते कधीही कितीही काम केल्याने थकत नाहीत. म्हणून आपले काम आपल्याला थकवत असेल तरच समजावे आपण गरीब आहोत. आपले काम कितीही करून आपण जर खूप ऊर्जावान राहत असू तर नक्कीच समजावे आपण खूप श्रीमंत आहोत. मित्रांनो, गरीब आणि श्रीमंत याच्यामधली तुलना नक्कीच आपल्याला कळली असेल, याच्यामधला नक्कीच फरक आपल्याला कळला असेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.